अण्णाभाऊ साठे म्हणून असं दिलं पाहिजे. म्हणून मी माझ्या वतीने व महाराष्ट्र नवनिर्माण वतीने, वडगाव शेरी प्रभाग क्रमांक 1 या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानासाहेब नलवडे यांना विनंती. विशाल भाऊ, माईक. आपला पाठिंबा जाहीर करावा नानासाहेब.
आज या ठिकाणी आपल्या या वडगाव शेरी मतदारसंघातील विश्रांतवाडीतील या साठे बिस्किट या जुन्या कंपनीसमोरील बस स्टॉपला अण्णाभाऊ साठे नाव द्या ही आमच्या सहकाऱ्यांनी जी मागणी केलेली आहे, या मागणीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गट, आदरणीय आमदार बापूसाहेब पठारे यांच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. तसंच आता ती बिस्किट कंपनी माझ्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं तर अनेक वर्षापासून ती बंद झालेली आहे, तिचा आता इथं काही संबंध नाही. आमच्या वसाहतीत अण्णाभाऊ साठे समर्थक अनेक राहतात. आमच्या सहित माझ्यासारखे महापुरुषांना, सर्व महापुरुषांना मानणारे समविचारी पक्षाचे लोक बरेच आहेत. म्हणून पुन्हा एकदा मी मागणी करतो की या बस स्टॉपला अण्णाभाऊ साठे यांचंच नाव दिलं पाहिजे व या मागणीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब या गटाचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.